श्री स्वामी समर्थ. तोंड येण्याची समस्या असेल तर हे आजीबाईंच्या बटव्यातील घरगुती उपाय नक्की करून पहा. 1. एक पिकलेले केळे घ्यायचे, ते मधोमध कापून घ्यायचे. आता एक हिरवी विलायची घेऊन ती फोडून घ्यायची. त्यामधील काळे दाणे काढून घ्यायचे आणि हे काळे दाणे केळाच्या मधोमध भरायचे आणि ते कापलेले केळ पुन्हा बंद करायचे आणि दोऱ्याच्या साह्याने बांधून ठेवायचे. एका भांड्यामध्ये रात्रभर झाकून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर या केळामधील वेलची काढून खायची. असे केल्याने तोंड येण्याची समस्या मुळापासून बंद होते. 2. घरामध्ये असलेले वाळलेले खोबरे चिरून घ्यायचे आणि मग हे खोबरे चावून चावून खायचे. असे केल्याने खोबऱ्याच्या रसामुळे तोंड आलेली जागा लवकर बरी होते. 3. रात्री झोपण्याच्या वेळी तोंड आलेल्या ठिकाणी मध चोळावे आणि मग झोपावे. असे केल्याने इन्फेक्शन आणि तोंडामध्ये होणारी जळजळ लगेच बंद होते. 4. देव्हाऱ्यामध्ये आपल्या घरात पांढऱ्या रंगाची गंधगोळी असते, ती लावल्याने तोंड आलेले बरे होते. केशरी रंगाची गंधगोळी तोंडात लावण्यासाठी वापरू नये, फक्त पांढऱ्या रंगाची वापरावी. 5. देव्हाऱ्यामध्ये आपण कुठल्याही देवस्थानावरून आणलेली भस्माची वडी असते, महादेवाला लावतात ते भस्म. ते नसेल तर कुठल्याही मंदिराजवळील दुकानांमध्ये भस्माची वडी मिळून जाईल. रात्री झोपण्याच्या वेळी हे भस्म कोरून थोडेसे हातावर घेऊन दात घासतो त्याप्रमाणे पूर्ण तोंडाला लावून घ्यायचे. असे केल्याने तोंड आलेले एका रात्रीत बरे होते. 6. ज्यावेळी आपण शंकराच्या मंदिरात जातो तिथे पिंडीवर बेलपत्र वाहिलेली असतात. ही बेलपत्रे घरी आणायची आणि उन्हामध्ये सुकवायची आणि त्याची पावडर करून ठेवायची. ही पावडर तोंड आलेल्या ठिकाणी लावायची. यामुळे तोंड आलेली जागा लवकर बरी होते. 7. तोंड आलेल्या ठिकाणी रात्री झोपताना गाईचे देशी तूप म्हणजेच साजूक तूप लावावे. 8. रात्री झोपताना 1 चमचा गुलकंद 1 ग्लास पाण्यामध्ये मिसळावा आणि ते पाणी प्यावे. यामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. 9. तुळशीचे 4 ते 5 पाने चावून खाल्ल्यावर तोंड आलेले लवकर बरे होते. 10. 1 ग्लास पाणी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवावे आणि त्यामध्ये पाव चमचा हळद घालावी. हे पाणी थोडे कोमट झाल्यावर त्या पाण्याने गुळण्या कराव्यात. यामुळे तोंड आलेली जागा लवकर बरी होते. हे सगळे घरगुती उपाय आपल्याला रात्री झोपण्याच्या वेळी करायचे आहेत. फक्त केळाचा उपाय सकाळी उठल्यावर करायचा.
म्हणजे रात्रभर आपले तोंड हे बंद असते, त्यामुळे आपण कुठलेही औषध लावले तरी ते गिळल्या जात नाही किंवा तोंडाबाहेर फेकल्या जात नाही. म्हणून ही घरगुती औषधे रात्री झोपताना लावावीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.